चविष्ट आणि पौष्टिक डाळ पालक ही अशी एक भाजी आहे जी सौम्य किंवा चमचमीत अशा दोन्ही पद्धतीने करता येते आणि कशीही केली तरी छानच लागते. आज आपण या दोन्ही पद्धतीने डाळ पालकची भाजी कशी करायची ते पाहू. चला सुरुवात करूया. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. पालकची एक ताजी जुडी निवडून घेतली आहे. ती दोन तीनदा स्वच्छ धुवून निथळत ठेवूया. हे पहा, डाळ पालकसाठी हे सगळं साधंच सामान लागतं. आपण या पातेल्यात एक वाटी हरभरा डाळ घेऊ. बाकी मसूर, तूर आणि मुगाची डाळ साधारण प्रत्येकी दोन टेबलस्पून घेतली आहे. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घेऊ. त्यात डाळींच्या दुप्पट पाणी घालू. दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घालू. एखादा टीस्पून तेल आणि चिमूटभर हळद घालू. कुकरमध्ये खाली थोडं पाणी घालून त्यात डाळीचं पातेलं ठेवू. मोठ्या गॅसवर एक शिट्टी झाल्यावर गॅस बारीक करून बारीक गॅसवर तीन चार शिट्ट्या होऊ देऊया. आता डाळ शिजतीये तोपर्यंत पालक चिरून घेऊ. आपण डाळ पालक करण्यासाठी मिक्स डाळी घेतल्या आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे अशा मिक्स डाळी किंवा फक्त हरभऱ्याची डाळही वापरू शकता. कोणी कोणी फक्त हरभऱ्याची डाळ वापरूनही डाळ पालक करतात. हे बघा, आपला सगळा पालक चिरून झाला आहे. आता आपण खलबत्त्यात एक मध्यम गड्डी लसूण घालून ठेचून घेऊ. अशा भाज्यांमध्ये असा ठेचून घेतलेल्या लसणामुळे मस्त खमंग स्वाद येतो. कढईत दीड दोन टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की जिरं घालू. जिरं फुललं की लगेच हळद आणि तिखट घालू. लगेच ठेचलेला अर्धा लसूण आणि कांदा घालून परतूया. माझ्याकडून इंडक्शनचं टेम्परेचर जास्त राहिलं होतं, त्यामुळे कडेची फोडणी जळायला सुरुवात झाली होती. पण मी लगेच लसूण आणि कांदा घातल्यामुळे फोडणी जळली नाही. आता यात एखादा बारीक चिरलेला टोमॅटो घालून परतू. झाकण ठेवून टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजू देऊया. साधारण सहा सात मिनिटं झाकण ठेवून आपण टोमॅटो शिजू दिलाय. हे पहा, टोमॅटो कसा एकजीव झालाय. आता त्यात पालक घालून परतू. कच्चा असताना पालक खूप जास्त आहे असं वाटतं, पण शिजल्यावर तो कमी होतो. आता झाकण ठेवून पालक शिजू देऊया. हे बघा, वाफ आल्यावर पालक शिजून किती कमी झालाय. आतापर्यंत डाळीच्या कुकरची वाफ जिरली आहे. आपण डाळ थोडी मिक्स करून घेऊ. हरभरा डाळ थोडी अख्खी राहिली आहे आणि बाकीच्या डाळी मऊ शिजल्या आहेत. आपण यातलं अर्ध्याहून जास्त वरण भाजीत घालून ढवळू. अशा मिक्स डाळी वापरल्यामुळे डाळ पालक छान मिळून येतं आणि थोडी डाळडाळही दिसते. आता यात थोडं खलबत्त्यातलं पाणी घालू. शिवाय दोन अडीच वाट्या गरम पाणी घालू. डाळ पालक असा थोडा घट्टसरच छान लागतो. बघा, याचा रंग किती सुंदर दिसतोय. आता यात मीठ घालू.
प्रत्येकी एक टीस्पून धनेजिरं पूड आणि गरम मसाला घालून भाजी मिक्स करून घेऊ. या भाजीत मी गूळ किंवा कोथिंबीर घालत नाही. आता भाजी छान एकत्र उकळू देऊया. पालकाच्या कोणत्याही पदार्थात मीठ शेवटी घाला, तसंच थोडंसं कमीच घाला, कारण पालकालाही मुळात मिठाची चव असते. आता ही सौम्य भाजी तयार आहे. पण डाळ पालक मस्त चमचमीत करण्यासाठी आपण एक खमंग फोडणी करूया. कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये तीन टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की जिरं घालू. जिरं फुललं की हळद आणि ठेचलेला लसूण घालू. लसूण थोडा खमंग झाला की या खास फोडणीसाठी असलेल्या मिरच्या घालून परतू. थोडं परतून गॅस बंद करू आणि त्यात लाल तिखट घालू. आपली खमंग चुरचुरीत फोडणी तयार आहे. उकळत्या भाजीवर तयार फोडणी घालू. खमंग चवीची चमचमीत डाळ पालकची भाजी तयार आहे. भाकरी, पोळी किंवा भात अशा कशाही बरोबर मस्त लागते. या पद्धतीने नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!